राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितं की म्हणजे आज सत्तावीस का हे माझं पाऊस सर्व राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडे राहणार आहे कळमनुरीकडे कर राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणार आहे अकोला जिल्ह्यात राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियात मध्ये विदर्भात सेगीकडे पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात दोन दिवस आज आज जण होते त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगाव जळगावपर्यंत देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्वजूरचा राहणार आहे म्हणून हा अंदाजा अक्षरचा पण राज्यामध्ये एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भ मध्ये सहा पाच अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सत्तावीस अठाशे कोणती तीस आणि एक जुलै पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे येतं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात नसतं काय होईल की सगळ्यांची अपेक्षा आहे की सद पाऊस पडत सगळीकडं पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूरकडे देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूरकडे राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिथे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडे हे मिळणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूर पंढरपूरला म्हणजे पाच सहा तारखेला म्हणजे पंढरपूरच्या यात्रेकरूला त्यांना पाऊसमध्ये वरून राजे भिजवणार आहे म्हणून हे देखील आता तांदा त्यांनी लक्षात घेतला म्हणजे तुम्ही तुमची तयारी ठेवायची म्हणजे काय झालेलं असं राव त्याची तयारी ठेवा कारण की पाच सहा तारखेला पंढरपूरकडे पाऊस येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घेते सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाडणार आहे विदर्भ मराठवाड्यातच जास्त राहणार आहे त्याच्यानंतर एक दोन तारखेला एक दोन जुलैला पाऊस येणार आहे की मग पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ तिकडे राहणार आहे म्हणून हे लक्षात येत